त्याचा आपण नीट वापर करत आहो का? हेच हे आपल्याला जिकडे तिकडे स्वैराचार स्वैराचार हेच चालू आहे. आठव स्वातंत्र्याचे काही क्रांतिकार होऊन गेले. त्यांनी कित्येक क्रांतिकार आहेत, कित्येक क्रांतिकारांची नावे आहेत, कित्येक क्रांतिकारांना त्यांची नावे घेण्यास कित्येक दिवस लागतील. काही क्रांतिकारांनी आपल्या देशाला बलिदान, काही क्रांतिकारांनी फाशीचा दोर हा फुलांची हाराची माळ समजून गळ्यात घेऊन फाशीची शिक्षा घेतली, तर काही सैनिकांनी आपल्या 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 निधड्याच्या छातीवरती लाठ्यांचा मार व बंदुकीच्या गोळ्यांचा हे सहन केले आणि त्यांनी आपल्या देशाला स्वतः त्यांच्यामुळेच आपल्याला ह्या देशात हा दिवस साजरा करायला मिळत आहे. हा दिवस साजरा करायला मिळत आहे. आठव तर एवढे बोलून जाता जाता मी एवढेच बोलते की स्वातंत्र्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे. स्वातंत्र्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे. ह्या हक्काला आपण सर्वजण स्वैराचार न मानता सर्वांनी याची काळजी घ्यावी. एवढे बोलून मी माझे भाषण संपवते. धन्यवाद.
Prime Minister, we must remember our freedom fighters. I am going to tell you about national song, National anthem, national flag. Our national anthem is Jana Gana Mana. Our national song is Vande Mataram. Our national flag has three colors. First is orange, second is white, third is green. Ashoka Chakra has blue color. I am proud to be Indian. East the West, India is the best. Happy Independence Day. Thank you. Jai.